नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरती प्रक्रिया 2025 पद मित्रांनो कोतवाल प्रश्नपत्रिका संच क्रमांक 3 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असं बघा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वासुदेव बळवंत फडके हे काय होते मित्रांनो? महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक हे होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महसूल खात्याचे ग्राम स्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? महसूल खात्याचे ग्राम स्तरावरील दप्तर कोण सांभाळत असतो? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे तलाठी साहेब हे सांभाळत असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गट विकास अधिकारी हा काय असतो मित्रांनो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, सन 2007 मध्ये डॅडॅस हा देश सार्कचा 8वा सदस्य बनलेला आहे. सन 2007 मध्ये डॅडॅस हा देश सार्कचा 8वा सदस्य देश बनलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अफगाणिस्तान हा देश बनलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, डॅडॅस यांनी भारताचे पितामह असे म्हटले जाते. डॅडॅस यांना भारताचे पितामह असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, भारत छोडो आंदोलनास सुरुवात म्हणजे कुठून सुरुवात झालेली आहे? भारत छोडो आंदोलनास कुठून सुरुवात झालेली आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणापासून भारत छोडो आंदोलनास सुरुवात झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, 1 GB मध्ये किती MB असतात? 1 GB मध्ये किती MB असतात? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1024 MB असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, महाराष्ट्रावरील पहिल्यांदा कोणत्या सुलतानाने आक्रमण केले होते? महाराष्ट्रावरील पहिल्यांदा कोणत्या सुलतानाने आक्रमण केले होते?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अल्लाउद्दीन खिलजी यांनी महाराष्ट्रावर पहिल्यांदा आक्रमण म्हणजे सुलतानाने आक्रमण केले होते. कोण आहे मित्रांनो? अल्लाउद्दीन खिलजी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, पोलिसांनी चोर पकडला या वाक्यातील प्रयोग आपला ओळखायचा आहे. पोलिसांनी चोर पकडला या वाक्यातील आपला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, महाराष्ट्रातील होमरूल लीगची चळवळ डॅश यांनी सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातील होमरूल लीगची चळवळ डॅश यांनी सुरू केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रातील होमरूल लीगची चळवळ ही सुरू केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅशपासून झालेली आहे. भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅशपासून झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1965 पासून भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, डॅश हे प्राथमिक किंवा मूळ रंग होते. काय मित्रांनो? डॅश हे प्राथमिक किंवा मूळ रंग होते. कोणते मित्रांनो बघा, ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे निळा, हिरवा आणि लाल हे काय मित्रांनो प्राथमिक रंग आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आर्य चाणक्य. काय मित्रांनो? आर्य चाणक्य यांनी अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, गावातील जन्म मृत्यू निबंधक खालीलपैकी हा असतो. काय मित्रांनो? गावातील जन्म मृत्यू निबंधक खालीलपैकी कोण असतो? ऑप्शन क्रमांक 3 सॉरी ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ग्रामसेवक असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यातील सर्वत्र हे कोणते क्रियाविशेषण आहे? परमेश्वर सर्वत्र असतो या वाक्यातील सर्वत्र हे कोणते क्रियाविशेषण आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्थलवाचक आहे. काय मित्रांनो? स्थलवाचक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, उज्ज्वला योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? उज्ज्वला योजना कधी सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1 मे 2016 रोजी ही उज्ज्वला योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, पहिली स्त्री कादंबरीकार कोण होती? पहिली स्त्री कादंबरीकार कोण होती? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे साळूबाई तांबेकर. काय मित्रांनो? साळूबाई तांबेकर ही काय होती? पहिली स्त्री कादंबरीकार होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, पंचशील तत्वाचे जनक कोण आहेत? पंचशील तत्वाचे जनक कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पंडित नेहरू यांना पंचशील तत्वाचे जनक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, बेंडूक हा डॅश वर्गातील प्राणी आहे. बेंडूक हा डॅश वर्गातील प्राणी आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे उभयचर प्राणी आहे. कोणता मित्रांनो? उभयचर. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, सूर्य पूर्वेस उगवतो वाक्याचा काळ ओळखायचा आहे. सूर्य पूर्वेस उगवतो वाक्याचा आपला काळ ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे साधा वर्तमान काळ आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण होते? जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कुसुमाग्रज हे होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, सुकन्या समृद्धी खाते हे किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? सुकन्या समृद्धी खाते हे किती वर्षाखालील मुलींसाठी उघडता येते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 10 वर्षाखाली त्यांना खाते उघडता येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, आगा खान पॅलेस हे येथे कस्तुरबाचा मृत्यू झाला. हा आगा खान पॅलेस महाराष्ट्रामध्ये डॅश या ठिकाणी आहे. आगा खान पॅलेस कस्तुरबांचा मृत्यू झाला हा आगा खान पॅलेस महाराष्ट्रात डॅश या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पुणे या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मुंबई हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? मुंबई हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पेट्रोलियमशी निगडीत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, मानवी शरीरामध्ये हाडाची हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश आहे. मानवी शरीरामध्ये हाडाशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश आहे होय. काय मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अस्थिबंध. काय मित्रांनो? अस्थिबंध हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, खाई त्याला खवखवे या म्हणीच्या विरुद्धार्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. खाई त्याला खवखवे या म्हणीच्या विरुद्धार्थाची आपल्याला म्हण ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सॉरी ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कर नाही त्याला डर कसली, हा काय विरुद्धार्थाची म्हण आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, मुंबई नाशिक लोहमार्ग डॅशच्या घाटातून गेलेला आहे. मुंबई नाशिक लोहमार्ग डॅश या घाटातून गेलेला आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्थळ घाटातून हा गेलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या राष्ट्रात संबोधले जाते? उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या राष्ट्रात संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जपान या देशात संबोधले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, राज्यातील पहिले मेगा फ्रूट पार्क कोणत्या ठिकाणी होणार आहे? राज्यातील पहिले मेगा फ्रूट पार्क कोणत्या ठिकाणी होणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सातारा या ठिकाणी होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, संविधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा आहे? सॉरी, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाल, आपली मिस्टेक झाली आहे मित्रांनो. विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा आहे असा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 6 वर्षाचा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, भारतातील पहिले फील्ड मार्शल कोण आहेत? भारतातील पहिले फील्ड मार्शल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जनरल एफ मानेकशा. काय मित्रांनो? जनरल एफ मानेकशा हे काय तर भारताचे पहिले फील्ड मार्शल आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, संयुक्त राष्ट्र संघटनेचा कार्यालय कोठे आहे? संयुक्त राष्ट्र संघटनेचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो, कुंभकर्ण हे मुळात कोणते नाम आहे? तुमचा मुलगा कुंभकर्ण दिसतो, कुंभकर्ण हे मुळात कोणते नाम आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विशेष नाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, गोसीखुर्द प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? गोसीखुर्द प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वेनगंगावर म्हणजे गोसीखुर्द हा म्हणजे प्रकल्प बांधण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, 3 डिसेंबर हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? 3 डिसेंबर हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जागतिक अपंग दिन 3 डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाची उच्च न्यायालय कोणते आहे? अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कोलकाता आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? नाही म्हटले मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नवी मुंबई या ठिकाणी नाही. म्हणजे औरंगाबाद आणि नागपूर आणि पणजी या ठिकाणी आहे, पण नवी मुंबई या ठिकाणी नाही. हे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, कोणत्या नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून संबोधली जाते? कोणत्या नदीच्या खोऱ्यात संतांची भूमी म्हणून ओळखले म्हणजे संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गोदावरी हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.